पोळाहून बाजार सुरुवात होती, तर पोळ्याचा पहिला बाजार आहे न्यायडोंगरीचा.
न्यायडोंगरीचा पहिला बाजार आहे आजचा. बरोबर,
आता कमीत कमी 2 महिने बाजार पोळ्याचा चालणार आहे.
फुल भरणार आहे. बरोबर,
आता हे ममराज भाऊ आहे, मोठे मुकरदम आहे.
मुकरदम आहेत. बरोबर
हा हा लावते का? बरं उभं करा. बरं आता तो हा नाही म्हणताय, हा हा म्हणताय.
बरोबर बरोबर, जोडी म्हणताय ते.
बरं बघू चला.
चला
नाही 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 बसणार नाही.
शेतकरी मित्रांनो, न्यायडोंगरीचा पहिला बाजार आहे.
पहिला बाजार आहे न्याय डोंगरीचा.
बाजारात पहिला बाजार आहे. आता 2 महिनेपर्यंत बाजार चांगले भरतील, एकदम जबरदस्त. पाहू शकता आपण या व्हिडिओमध्ये.
घे बघ.
बैल एवढा मोठा दिसतो.
अरे हा जना तो गोरा मागणारा.
घ्यायचे ना
70,000 70 बोललो, 70चे 65 बोललो.
65,000 सांगितले ते जाऊ दे, बोल
अरे असं नको मागू रे भाऊ.
बोला.
तो घेऊन राहिला 55,000 रुपयाला बैल, तिच्यापेक्षा आकावळा आहे. जाऊ दे, तुमच्यासाठी साडे कापला, साडे कापला.
व्यवहार नाही फक्त लक्ष्मी तुम्ही येईल करायचा व्यवहार नाही.
मी काय म्हणतो 55ला तुमच्यासाठी, फक्त बोली तुमच्या हाताची म्हणून.
100% घ्यायचा काय विषय नाही.
खरंच सांगतोय, 100% नाही, तो सुद्धा खुश राहील. इतका बैल सुपर आहे. सोड रे एक बैल, सोड रे.
अरे पण मग आता
नाही खरोखर बैल भारी. तो गोरा घेतो तो गोराला बैल भारी हा.
द्या, जाऊ द्या.
अरे जागा नाही इथं. अरे अण्णा गरीब तरी त्यांनी पकडायचा, बाई बापरे त्यांनी पकडायचा. हा बोला बोला बोला, बोलत राहा. घ्यायला नाही, खरं सांग. कालच बैल आणलाय तुमच्याशी नाही खोटं बोलणार.
बैल पाहून तुम्हाला पाहून यार चालू का?
खरं सांगतो, तुमच्याशी खोटं नाही बोलणार. याच कोराडचा बैल आहे, टोकन भाडं आहे.
तुम्हाला कोण विचार केला तरी मुसकुड तोडणार आहे तुम्ही.
हा 2 मिनिटं, 2 मिनिटं इकडे चालू आहे, 2 मिनिटं. याच कोराडचा बैल आहे, टोकन भाडं आहे आणि या टोकन नफा द्यायचा, बस समजून घ्यायचं. नाही खरं तुमच्याशी 48ला मागताय ते, मी
जाऊ द्या.
48ला मागताय का?
डायरेक्ट त्यांना 55,000 रुपये बोललो.
55,000 सांगितले.
याच कोराडचं नाही रे, या टोकन भाडं आहे
बरोबर.
नाही काय नाही दिला.
आणि टोकन.
बोनी करायची नाही डोंगरीत, फक्त पहिला बाजार आहे.
मी काय नाही बोनी करायची, खरोखर तुम्हाला द्यायचं आहे, तुम्हाला द्यायचं आहे.
हा जाऊ द्या, दिला.
48 आणि 50 म्हणून राहिले, मी 55,000.
28 50 नाही म्हणलो, घेतला फक्त.
नाही खरंच नाही ना अण्णा साहेब, खोटं नाही बोलणार तुमच्याशी.
हा जाऊ द्या, द्या सोडून. हा द्या जरा एखादा फक्त पहिला बाजार आहे, दुसऱ्या पहिला मध्ये काढून द्यायची काय सर माझ्याकडे लागली.
हे बा तुमची इज्जत. अरे हो ना, म्हणूनच द्यायचं आहे, म्हणूनच देऊन तुम्हाला द्यायचं आहे.
हा द्या, सोडा. हा सोडा.
सोडा सोडा सोडा. पक्के नको रे.
नाही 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 पक्के नाही.
बोला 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 ना, बोला ना, बोला ना, बोला ना.
गेले.
नाना मारवायची का थाप?
बोललो, मारली ताप मारली, ताप मारली मी, ताप मारली.
तो आकडा 51,000चा. मारो नाना, खरं 50 आणि 100 घ्या.
नाही नाही तुम्ही
ये देखील
50 100 काही नाही, जाऊ द्या एवढं बैल.
नाना खरं सांगतो नाही ना, माझं ऐका ना खरंच.
नंतर बैला मध्ये काय सर काढून द्यायचं तर ते बी घ्यायचे मला, फक्त मी त्या याच्यामुळे नाही घेतले, कोणमुळे नाही घेतले.
माय हे बा नाही कानाचा प्रॉब्लेम आहे थोडं.
हा माणूस बी बोलला त्यासाठी काय हे शाही म्हणूनच घेतले.
हा कशाला खोटं बोलायचं? बरं मी काय म्हणतो तुम्हाला ऐका, फक्त तुम्हाला द्यायचंय म्हणून पाण्या टोकन बाजू
नियर करना की नियर वाले.
नाही
हो म्हणा, खरं सांगतो.
जाऊ 100 वर 50 वर जाऊ द्या. द्या ठोका आवाज द्या.
अरे खरं सांगतो तुम्हाला, बैल मनापासून देतोय मी, दुसऱ्याला देत नाही. 50 ना 55,000 रुपये. खरं सांगतो, काय सांगायचं?
टोकन कमी घेतला.
अरे ते बोला उनको जरा भरोसा रखा करो बोलना. अरे मग 1500 रुपये तो ये इतना ये करने वाला आदमी है क्या? अरे तुम बोलो ठोकन बाज.
मारे कोणी पण कोणी नाही.
अरे मार के बेटे जबाबदारी मारायचा ते पकडे जा.
अरे आता बांध झाड.
बोलो 51,000 का कैसा है, बोले लक्ष रखा. थांब थांब थांब.
काय
हा नको नाही, तू बळत दे तो गांड्या बळत दे तो तू 52 आणि 55,000 मग आणि बळत तो 50,000 मग आलं काही
असं केलं का?
असं नाही ना.
सांगितलं जास्त मोठे तुम्ही.
अरे मी फक्त अरे खोटं नाही बोलणार हो तुमच्यासाठी, तुमच्यासाठी खोटं नाही बोलणार मी, फक्त द्यायचं आहे.
अरे सेट केला.
हा
देऊ ना.
अरे मी मग वही बोला नाना को मग तू पूर्ण पैसे देणार आहे रोकडा. मधू तू पहिले मी माझ्याकडून परत गेलेला आहे. हा 51,000 तुला देतोय मी, दुसऱ्याला बैल देत नाही 51,000चा. अरे ये नका काढू असं.
बरोबर आहे.
अरे नाही हो नाना, हा मन मोकळेपणा तुम्हाला देतोय ना, खरं सांगतो ना मी, तुम्ही भरोसा करत ना.
मन मोकळ्या मानाने बैल द्या फक्त. काय
माझा माझा हिशोब ना लई वेगळा आहे नाना, खरं सांगतो,
भरोसा माझं काय झालं?
टाका हो टोकन टाका.
खरं सांगतो तुम्हाला. मी किती तर बैल आणले माझं मला माहिती नाही.
टाका टोकन टाका.
ते तेवढे पैसे घे मग नाही म्हणतोय.
वर्षानं आता काय म्हणजे त्यांच्या म्हणून नाही करू मी,
अरे नाना
जाऊ दे, कपडे काढून दे.
आपण आपले संबंध वेगळे म्हणून ते बैल घेऊन राहिलो आपण.
तुम्ही म्हणूनच मग म्हणून.
अ, कपडे पे टोकन डालो.
जा, कपडे काढून दे.
नाही नाही
अरे ये कोणता सौदा कर रे बकरी सरी का?
नाही, टोकन टाका तुम्ही, टोकन टाका.
बकरी बाजार. सोडा सोडा.
मला पैसे द्या पण.
बांध झाडाला बांधा हो भाऊ.
मला तरी भेटलं पाहिजे 90 95ला बैल बी चांगले आहे ना.
अरे देऊ ना यार. आम्ही आहे ना, ते काय बोलतील?
काही केमेल होतं त्याच्यावर.
पहिले मी चीज आहे चीज.
मी डायरेक्ट त्यांना 21 सांगितले, ते 90,000 रुपये म्हणताय.
90,000 म्हणताय का ते?
मुकरदम नाव सांगा, तुमचं नाव सांगा इकडे या.
नाव सांगा आपल्या इकडे या.
हा नाव सांगा पूर्ण.
नाव काय आपलं?
पनीलाल चंद.
पनीलाल चंदू. हे मोठे मुकरदम आहे, इमानदार, एक नंबर इमानदार लोक आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
हे हातगाव, हातगाव ना, हातगाव तांड्याचे 90,000 म्हणताय, मी 21 बोललो.
आजगाव. बरोबर
बघू आता यावर होतो केवढ्याला.
होतो का? बरोबर
बरं बोला बरं.
बराबरीचं करा आणि तुम्ही
बराबरीचे नाही
बस बस बस.
मारता नाही आपण काही रेकोच काही
देत हो, 1 लाखाला देत नाही मी, लाखाला देत नाही आपण, खरंच सांगतो.
बरोबर
पैलवान.
होतं का पण 90?
बरं 1.21
90चे होता का 90चे?
बराबरीचं करा,
पेटी नका सांगू.
पेटी तुम्ही नका मागू पेटीला.
बराबरीचं करा आणि द्या. घ्या दोन्ही बी घ्या,
हा
करा करा हातवर हात ठेवा.
त्यांनी बी घ्या, तुम्ही बी घ्या.
हे तुम्हाला
देर देर तोंड लेर हे तर तू सोयती मागला.
मागली तू मारा अपेक्षा दुसऱ्याने देतात.
हा पण हनुमत मा ही एक अपेक्षा पुरी कोणी हिचा.
घे दुसरं काय घे नीड.
हा
सारे दीड मोठा तुझे भाऊ.
मग तेच म्हणतोय मी. हे बंडू नाना मुकरदम आहे,
वयाने मोठा आहे साऱ्यामध्ये,
बरोबर
यांचे बी 70-75 टायर असतात
वयाने सारे मोठा आहे.
बरोबर.
आणि 15-20 तोडे असतात. हा अरे बोला हो मोकळं, इथं काय दलाल आहे का आम्हाला का?
अरे नंदू हातला नाही
बोललो जाऊ द्या ना,
बोल ना मोकळं. अरे काही तुम्ही
अरे गेलचा यार बोललो जाऊ द्या ना.
91,000 रुपये 91, 91, 91, 91.
अरे भाव नाना काय 91 ला 95 ला मागू राहिले. अरे हे हा बैल मागते इकडं 55 60,000 ला.
अरे राहू दे ना, मला काय म्हणायचं?
मनीलाल
द्यायचे का एवढी बडबड नको करू.
अरे 91 द्या.
द्यायचे केवढं एवढं सांग.
नाही नाही, शेंडी फोडते
बोला ना, बोला ना.
बोललो नाही 91.
नाही, काही नाही का तर.
1.21 बोललो मी, 21.
एक पेटी सांगू नको द्यायच्यासारखं.
पेटीला देत नाही, वरूनच चालावं लागेल.
मग जाऊ दे अननोट आणि जाऊ द्या.
बरं, ही तुमची लोट मागितल्याबद्दल धन्यवाद.
हा, बस.
1 लाखाला पण देत नाही आपण बैल.
नका देऊ, नका देऊ, नका.
हा, पण बैल पुढे रे.
पहिले पुढे वळ. बैल पाय बैल.
बैल गॅरंटीचे, बैल गरीब आहे,
कान निघायला बैलांचा काय बैल.
बैल बी गॅरंटीचे आहे ना भाऊ. अरे नाही ना सुभाष भाऊ, परवडल्यावर. अरे नाही परवडत 95ला. काय सांगायचं तुम्हाला, बैल गॅरंटीचे बैल आहे, कुठेही हाकलू द्या.
अहो बोललो तिकडे द्या फक्त.
मग नाही ना, माग अरे बा, माघार बनवू नका.
मग
अरे
कोणत्या हिशोबानं? तुम्ही हिशोबानं मागा.
हा, बैल बेला ते काय नाही, तो नाही जायचं आमच्या.
नाही ना, यात्रा गरीब तर नाही बाई बापडी तिने पकडायचा, कुणशी काम आहे नाकले जाऊ ना.
तो नाही जायचं आमच्या.
जाय जाय, तू काय केलं शेवट?
पिसा, हा हा, लगेच पिसा पिसा लगेच.
हा, पैसे
बरोबर आहे, हात वर थांब, थांब, पकडी हात धरी, हात धरी,
बर, मी काय म्हणतो, 95,000ला मागताय.
95,000ला मागतात
पकड, ही हात पकड.
हा, अरे साडेवणी तर केले नाही ना, नाही ना, इतकं फरक.
ही साडे वनीर मारी ती काय? साडे वनीर मार पटकन, मार काय म्हणते, मार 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 नाही अब काय काय बोलले का?
मी काय म्हणतो, बरं मी काय म्हणतो, बरं मी काय म्हणतो, एक एक दहाला बरे.
अरे चीज आहे ना.
अरे तू काही बात करीची भडा,
कोणीच केलं होतं नाही, कोणीच केलं होतं नाही, काही करीती.
तुला माहिती
ते म्हणताय झुपून द्या आणि पैसे घ्या.
बरोबर.
हा, दुपून then पैसे.
हा, काय अडचण नाही आहे.
पैसे घ्यायला ते नाही म्हणणार थोडीच आहे.
बरं, मी काय म्हणतो, 95 इकडे पुढं पुढे.
आलो
अरे मारायची थाप.
आलो ना 2 मिनिटं.
95,000 रुपये म्हणताय ते.
95,000 रुपये म्हणताय का? बरोबर.
असं आहे का? बरं, सगळे आलेले आता हे
अरे
थांब थांब थांब,
चार कमीला नाही हो. 1,01,000, 1,01,000 फक्त 96,000 रुपयाला दिलेले, फक्त 96 पैसे रोख आहे म्हणून.
दिले का? फक्त 96,000ला दिले का? बरोबर. पहिलाच बाजार आहे मित्रांनो, 96,000.
न्यायडोंगरीचा छोटू शेटचे बैल विकलेले,
हा,
बरोबर बरोबर
पहिलाच बाजार आहे. 1,01,000 ला गेलेले.
बरोबर.
1,01,000ला सहा बैला विकले, सहा बैला आपले.
ते बी हातगावला दिले.
6 बैल विकले आज. बरोबर.
हो.
तर मित्रांनो 1,01,000ची थाप होती, 96,000ला बैल दिले गेलेत. जोडी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. जोडी चांगली आहे, संपूर्ण टायराचे जोडे आलेले आहेत आज.
हे 60ला 65ला मागताय लाल बैल.
बरोबर. हे पहा मित्रांनो, जोड्या वगैरे चांगल्या आहेत, क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी.
बरं, व्हिडिओ काढा त्यांचा.
पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी एकदम जोड्या वगैरे चांगल्या आलेल्या आहेत. आणि न्यायडोंगरीचा पहिला बाजार आहे, बाजार चांगला भरलेला आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी.
तुमचं नाव सांगा.
दादा नाव काय आपल्याला?
तार नाम का होता?
कुठले कुठले आपण?
भीमराव रघुनाथ पवार. रोकड्या रोकड्या.
बरोबर. व्यवहार झाला जोडीचा?
हा,
कसा गेला व्यवहार आपण?
दिलं ते 96,000ला.
96,000ला दिले आहेत, 1,01,000ची ताप मारलेली आहे. नाव काय परत एकदा सांगा आपलं.
भीमराव रघुनाथ पवार.
बरोबर. कुठले आपण?
रोकड्या.
दाताला कसे होते सेडे?
हाताला करदा ते
दाताला करदात होते, गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे. टायराला पण चालू आहेत ते, जो पण पैसे आहेत.
झोपून पैसे लागले.
बरोबर.
अजून एक जोडी आलेली. चला.
अजून एक जोडी का? बरोबर.